नमस्कार मित्रांनो, दसऱ्याचं धुणं धुवायला आज आमच्या मंडळीने सकाळी लवकर उठवली आणि मी तिकडे आला. आता ही तिथं धुणं मी भिजू घालायला लाव. इकडं आमच्या अण्णानं इकडं पाणी जास्त झाल्यामुळे पावसाळ्यात पाणी जास्त होतं, तिकडं पाणी सोडलं होतं, तिकडं आला. 200 लिटरचं बॅरला बाजूला भरून भेटला, कारण गावाकडे ज्याला लाईट जाते आहे. आमचं पिलू बिकडं ढमढम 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 वाजत बसले मस्त. आम्ही तिकडं दोघं नवरा बायको व्यवस्थेमध्ये असं बायको संग धुणं आपटू लागला. दसऱ्याचं काम आहे, एकट्या बाई माणसाला होत नाही म्हणून संग आता प्रत्येक ही संसार म्हणल्यावर आलंच बघा, काम करणं तर भागच आहे. फ्रेश पाण्यामध्ये आपलं व्यवस्थित धन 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 आपटून कपडे व्यवस्थित धुवायला चालू आहे. आता एक गुदडी धुवली आहे, ती बी पिळायला चालू आहे. व्यवस्थित असं जोर लावून पिळले, पाणी बी काढले, हे तारावर बाजूला टाकली. टाकल्याच्या नंतर पुन्हा आणखीन मग दुसरी काळ बकेटामधली गोदडी व्यवस्थित घेतली. निरम्याच्या पाण्यात ही ती व्यवस्थित आधीच त्याला भिजू घातलं होतं, म्हणजे का व्यवस्थित धुणं जरा चकाचक निघत असते. कारण वर्ष म्हणजे सरासरी 6-6 महिने वर्ष वर्ष गावाकडे कसं आहे, आमच्याकडे धुवत नाही. व्यवस्थित ती दुसरी गुदडी असं आपटायला चालू आहे. जोर लावून आपटल्याच्या नंतर कसं असतं, त्याच्यामधली घाण जी असते सगळी व्यवस्थित निघून जाते. आपटायला चालू आहे. इकडे पिलू पिलू बी आमच्या रस्त्यावरल्या गाड्या बघून ढमढम टपडम मजा घेऊ लागले. ही पण व्यवस्थित दुसरं पाण्यामध्ये व्यवस्थित खंगाळलं, व्यवस्थित धुवलं, पाणी व्यवस्थित आणखीन बदललं. बदलल्याच्या नंतर पुन्हा आणि पाणी त्याच्यामध्ये टाकून टाकल्यावर पुन्हा मग चक झाल्यावर पुन्हा बाजूला घेतला आणि घेऊन सगळे हे झाल्याच्यानंतर धुणं का आमच्या बायकोनं माझ्या खांद्यावर दिली. आणि दिल्याच्या नंतर पुन्हा जरा वजं होऊ लागलं. ही आता ही ती 2, ही 3 झाल्या, 4 वजं होऊ लागलं म्हणून मी निघालतोच असं घेऊन तेवढंच लगेच बायकोनं बोलून घेतली की आणखीन एक वजं टाकली. घराकडे निघालो पद्धतशीर. पुन्हा इथं टाकलो बाजूच्या भोगण्यामध्ये, घराकडे घेऊन आलो. अण्णाच्या घरावरून इकडे छतावरून पुन्हा अलीकडे का भोगण्या तो मंडळी पुढे हजर होतीच. लगेच उतरावलो, तिनं म्हणली जावा आता पलीकडे. ही भावाचं घर आहे, ही माझ्या घरात अलीकडं पत्र्याच्या घरात व्यवस्थित उतरलो. कंटाळा बी आला होता, हातपाय दुखला ते पण तसंच मंडळीने रागावून बोलली. घेतलो एक गुदडी घेतलो, व्यवस्थितमध्ये टाकलो. तिकडं पलीकडं आमच्या वहिनी पण व्यवस्थित धुणं इथे धुला, त्याने वाळू घालायला त्या ती घेतलं. वहिनीनं लगेच आमच्या मंडळीनं म्हणली जरा व्यवस्थित धुणं वाळू घाला, तिकडं वाकडं व्यवस्थित घातलं, गुड्या जर पडल्या तर वाळत नाही. म्हणलं घालतो बाय, काय करावं आता. परत व्यवस्थित गेलो, गेल्यावर पुन्हा आणखीन म्हणली दुसरं पटपट घाला, पावसा पाण्याच्या दिवसात पाऊस जर आला आणि धुणं जर भिजलं तुमचं काय खरं नाही म्हणून हाक मारून सांगितलं. हे काही बेडशीट इकडं आपल्या इकडल्या बाजूला कडेला घालला. मी पटमन करून गेलो तर म्हणून रागा रागा तिनंच इकडं माझ्याकडे आली. तिकडं आल्याच्या नंतर ती रगा बिगा घेऊन आली आणि पटपट वाळा घालून म्हणून मला सांगायली होती. मी म्हणलो की लगेच पटपट वाळा घालतो.
ते रग बी टाकली. ते का बाई माणसाला कसं असतं, आता अचानक आपण गड्या माणसानं काम केलं ते पटतच नाही. त्याला धरू लागली व्यवस्थित लगेच. त्याच्यावर पुन्हा विटाच ठेवू, ती खाली पडेल म्हणून त्याची काळजी कर. बाया माणसं आता कसं असते, त्यांना माहीत असते घरचं काम करून, आपण गड्या माणसाला माहीत नाही. जावा तुम्ही घेऊन या म्हणले रग. इकडं आलो, आमचं पिलो आमचं लगेच बघू चालतं आमच्याकडं. इकडे घेऊन आलो, परत तिच्या हातात दिलो. मग तुला जसं वाटतं तसं वाळू घाल म्हणून. कटाळून घरी बसलो होतो, हातापाय आंघोळ पाणी करून बसलो होतो, तीच लगेच कटाळून आणि काढली. उठा म्हणली, आता काय करायचं, सारं घर धुवून काढायचे, भांडे बिंडे सगळे अंगणामध्ये घ्या. लगेच जरा भांडे घेऊन अंगणात घेऊन आलो. ते सकाळचे कपडे वाळले नाही, तोच अंगावर घातलो. परत लगेच आलो, लगेच घराच्या लगेच जाळ्या बिळ्या हे ते सगळं जरा भिंती भिंती झाडून सगळं सगळं चकाचक साफ करायला चालू झालं. लगेच म्हणली का इकडल्या कोपऱ्यात बी राहिल्यात. खुर्चीहून उतरलो, उतरलो की लगेच तिकडं चालू, तिकडल्या जाळ्या साफ करायला चालू केल्या. तिकडलं साफ केलं नाही तर आणि म्हणल्या का इकडल्या कोपऱ्यात साफ राहिल्यात. पुन्हा तिकडे गेलो. मी म्हणलं फक्त तू खुर्चीत उभा राहून धरून उभा राहा, बाकी सगळं मीच काम करतो. बाया माणसं घरचे कामं करून कंटाळतात. अचानक नवऱ्याला आता दसऱ्याला त्यांना भेटते आता बाया माणसाला चान्स, आता ह्यांना ताणलंच पाहिजे म्हणून असा विषय आहे. सणासुदी दिवस आहेत, पॅन्ट बी वाळली होती, पॅन्ट बी घातलो. लगेच पुन्हा व्यवस्थित निरम्याचं पाणी बिणी स्वच्छ करून ती टाकून व्यवस्थित हो का भीती वगैरे घासायला चालू झालेले आहेत. मंदळी पाणी टाकू चालली होती मी भीती व्यवस्थित चकाचक फरफर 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 घासूच आलो होतो. कधी ह्या कोपऱ्याला कधी त्या कोपऱ्याला. तिथं आपला गॅस राहते, गॅस त्या त्या ठिकाणी जरा ऑइली बिल ते फोडणी दिल्यावर ते जरा झालं, जरा तेलकट झालं, तिथे बी जरा फरफर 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 ब्रश मारा म्हणून आमची मंडळी मागच लागली होती. तिथे बी फरफर फरफर फर ब्रश मारलो. म्हणून पुन्हा आणखीन जरा पाणी भरून टाकलं, ते व्यवस्थित म्हणजे चक क्लीन निघायला पाहिजे. बाया माणसाचं कसं असते, एकदम चकाचक पाहिजे. दसरा म्हणजे सणासुदीचे दिवस आहेत आणि सगळीकडेच काळजी ती घेतली जाते. तुमच्या बी घरी घेते का नाही ती सांगा. काळजी म्हणजे सगळ्या आपल्या मराठी माणसाच्या घरी सगळ्याच इकडे. आमचं पिल्लू बी थोडंफार इकडे मदत करू लागलं होतंच. आपण किती बी गड्या माणसांना काम केलं तर बाई माणसाला ते पटतच नाही घरचं काम केलं. त्याच्यामुळे परत परत सांगत होती सारखं सारखं व्यवस्थित ही करा ती करा म्हणून. मग जरा मधल्या घरात बी व्यवस्थित मी माझी मी पाणी टाकून घासला तर हाक मारून घेतली, बाहेर आलो. बाहेर लगेच फरची आणि व्यवस्थित फरफर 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 घासायला चालू केली. बाया माणसाला काय वाटतं की वा नवरा काम करते का नाही संग, म्हणून ते असते सगळा प्रयोग. पुन्हा मग मग माझ मी मध्ये जाऊन घासायला तो हाक मारली, राग राग माझ्याकडे आली. इथलं झालं का नाही म्हणली, पटमन बाहेर चाल. लगेच मग तिथलं आलोच म्हणलं बाई इथलं फरफर फरफर करून. पुन्हा मग मी बाहेर करून आलोच म्हणलं, काय काळजी करू नको. हे सगळं मधलं सगळं व्यवस्थित फरफर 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 आपलं घासणं. थोडं भीती वाटायला ते काय करावं आता, फार काम करून कटला आला आता. बाया माणसं कसं करत असेल त्याची बी कमालच वाटायली होती.
ती झालं म्हणजे कटला आलता म्हणून जरा मंडळीने जरा सायंकाळी 3:30-4 वाजता चहा या काही चहाचं नियोजन लागले. कटला आला पद्धतशीर मग चहा घेतलो, लेकराला बी हात मारलो, श्रावूला टिंकूला हाक मारलो, त्यांना बी मध्ये घेतलं, त्यांना बी लगेच आमच्या मंडळीने चहा दिली. मस्त असं चहा प्यायला चालू आहे. चहा बी मस्त झाला होता, व्यवस्थित व्यवस्थित झाला होता. चहा बी फुरक्या मारून व्यवस्थित प्यायला, कडक कडक जरा गरमागरम चहा, जरा फ्रेश असं वाटलं. परत लगेच ऊन पडले, लगेच झाले म्हणले जुनं वाळले का नाही अजून वरी बघा. वरी आमचे पिले तर पत्र्यावर आधीच जाऊन बसले होते अण्णाच्या घराहून. तिकडून पुन्हा लगेच मी बी आलो. हे काही आमचं गाव असं आहे, सगळीकडे दसरा काढायचा चालू आहे सगळीकडेच. दोन्ही पिले इथे बसले, ते एक नाचाले एक बसले. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. लगेच मी इकडं आलो. हे काय गोधड्या घेतलं, कडक वाळलं होतं व्यवस्थित. सायंकाळी व्यवस्थित वाळल्यावर पुन्हा एक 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 घेऊन गोळा करायला चालू केलो. व्यवस्थित आपलं गोड्या घड्या घालायला व्यवस्थित चालू केलो. एक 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 करत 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 पट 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 आपलं व्यवस्थित. तोवर इकडे खाली राहिलेलं सगळं वट्यावरलं आपलं मंडळी तिकडे खाली बी धुवून तिचं काम चालूच होतं. काही रॅक बीक भांडे हे ते घासणं तिचं चालू होतं. तिचं म्हणणं तवरलं धुणं वाळलं, तुम्ही जाऊन पटपट काढून घ्या. मग लेकरं बी वरी म्हणले बाबा या तुम्ही पटमन काढा. मग तिकडं आलो. व्यवस्थित आपलं एकाकडं कोणी एक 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 गोळा करायला चालू होतं. काही सकाळी सुटरं बिटरं ही जुनं म्हणजे कसं व्यवस्थित आपलं धुवून चकाचक एकदा राहिलं म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये हिवाळा राहते. ह्या रगनं तर लाल रगनं एवढं परेशान केली, एवढी जड होती, एवढे हात दुखलात की पुसता सोय नाही. आता नाईलाज आहे, दसऱ्याचा सण आहे म्हणल्यावर काम तर करणं भागच आहे. हे सगळं असं व्यवस्थित घेतलो, सुटरं बिटरं आणि पुन्हा घरामध्ये आलो. तीच लगी मंडळी म्हणजे घरामध्ये चक झालं सगळं, पाय पुसून घराचं मागच माझ्या चक पाय व्यवस्थित पुसलो, पायदान पायदान टाकलं, पाय पुसलं आणि पुन्हा घरात. नमस्कार मित्र.